तुम्ही जसं म्हटलात की सोपं कुठलं आहे, खासदार की ऑपोजिशन, सोपं काहीच नसतं साहेब. पश्चिम महाराष्ट्र हा भाग किती सुधारला, किती पुढे गेला, त्यांना सत्तेतली किती वर्ष मिळाली आणि कोकणाला सत्तेतली किती वर्ष मिळाली, ह्याचा जर आपण ऑडिट केला तर आपण फार कमी आहोत. की आपसात भांडणं म्हणजे काय, नको त्या विषयामध्ये जास्त लक्ष देणं आणि आहे तो विषय दुसरीकडे जाणं, असे अनेक विषय दुसरीकडे गेलेत. आणि 2.5 वर्षामध्ये तर उद्धव ठाकरेंचे ते काय करोना घेऊन आले आणि ते गेल्यावर करोना गेला. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत निलेश शर्यतीत आहे. कुछ भी करो राणे का घर गिराव. माझा अजूनही दावा आहे, त्यांनी 100% सुशांत सिंग राजपूतची मर्डर त्यांनी केलेली आहे. आम्हाला साहेब ठाकरेंमध्ये इंटरेस्ट सुद्धा नाही.
एका मोठ्या नेत्याचा पराभव करून संसदेत पोहोचलात, पण हा 10 वर्षाचा जो काही काळ आहे तो तुमची सत्वपरीक्षा बघणारा, तुमच्या नेतृत्वाचा कस लावणारा, संयमाचा कस लावणारा असा होता. मला सगळ्यात आधी जाणून घ्यायचंय की सुरेश प्रभूंसारख्या नेत्याचा पराभव करून संसदेत पोहोचणाऱ्या निलेश राणेंना गेल्या 10 वर्षातला काळ नेमका कसा जाणवला?
नाही, तसा काही सोपा नव्हता आणि ह्या 10 वर्षातच जाणवलं की सोपं काहीच नसतं आयुष्यात. सगळं काय कमवावं लागतं. आडनावाच्या जीवावर किंवा कोणाच्या तरी जीवावर जगता येत नाही. आपल्याला ते सगळं स्वतःहून उभं करावं लागतं. जेव्हा मी 2009ला पहिल्यांदा खासदार म्हणून संसदेत गेलो तेव्हा माझं वय 28 वर्ष होतं. सगळं काही नवीन होतं. मी कधी ग्रामपंचायत पण त्याच्या अगोदर लढवली नव्हती आणि त्याच्यामध्ये देशातल्या सर्वात मोठ्या सभागृहामध्ये काम करणं, सगळे स्टॉलवर्ड समोर बसलेले असायचे. तेव्हा माझं भाग्य आहे की मी त्या सभागृहामध्ये LK Advani साहेबांनाही बघितलं, स्वर्गीय सुषमा स्वराजजींनाही बघितलं, स्वर्गीय प्रणब मुखर्जींना बघितलं, डॉक्टर मनमोहन सिंग हे देशाचे पंतप्रधान तेव्हा राहिले. आणि मी स्वतः फायनान्सचा एक विद्यार्थी असल्यामुळे मला नेहमी बजेट आणि त्या सगळ्या विषयामध्ये मला खूप रस आहे. एक प्रक्रिया समजून घ्यायचा प्रयत्न केला की देश आपला चालतो कसा. ब्युरोक्रेसी एक आहे, ज्युडिशरी एक आहे, ऍडमिनिस्ट्रेशनचा भाग एक आहे आणि नेते मंडळी आहेत. एक पॉलिटिकल will लागतं कुठली गोष्ट सुरू करून ती संपवण्यापर्यंत. नुसतं सुरू करून पण कोण यशस्वी होत नाही. तर त्या वयामध्ये माझं शिकण्याचं मला असं वाटलं मी ग्रामीण भागात गेलं पाहिजे. तेव्हा सोशल मीडिया वगैरे एवढं नव्हतं, तेव्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया पण एवढं नव्हतं. सुरुवात होती इलेक्ट्रॉनिक मीडियाची मोठ्या प्रमाणामध्ये. पण ग्रामीण भागामध्ये, आपला कोकणातला ग्रामीण भाग आहे, ते जगतात कसे, ते राहतात कसे, त्यांचे प्रश्न काय, हे सगळं अगोदर समजून घ्यायचा मी प्रयत्न केला.
5 वर्षामध्ये जो मला खासदार निधी भेटतो तो पूर्ण खर्च केला. ह्या वर्षी म्हणजे मागच्या 10 वर्षात जे आता खासदार बनून गेले विनायकराव, त्यांनाही जमलेलं नाही. त्याच्या अगोदर जे म्हणजे माझ्या अगोदरचे जे खासदार होते त्यांनाही तो खर्च पूर्ण करता आला नाही. अनेक स्कीममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसा आणण्याचा मी प्रयत्न केला की मला जाणवलं की विकास म्हणजे तुम्हाला डेव्हलपमेंटसाठी फंड लागतो, तो नुसतं तोंडाच्या वाफा सोडून होत नाही. तर मला त्या सगळ्या गोष्टीमध्ये खूप रस होता हे सगळं आणणं. आणि नंतर ही 10 वर्ष जे मी बघितलं, मला असं वाटलं माझी चूक नसताना माझा पराभव झाला. <clears throat> Modi साहेबांची मोठी लाट होती 2014ला. 2014 मध्ये पहिला पराभव झाला. 2019 मध्ये मला अपक्ष म्हणून उभं राहावं लागलं. माझ्याकडे चिन्हही नव्हतं. 18-20 दिवस मला मिळाले, त्यातही मी 3 लाखाच्या जवळ मी मतदान घेतलं. रत्नागिरीत पण मोठ्या लाखांमध्ये मतदान मला झालं. मी टच कधी सोडला नाही. मी बोललो ठीक आहे, संघर्ष आहे, जीवन आहे तर संघर्ष आहे. कधी खचलो नाही. राणे साहेबांचा प्रवास बघत आलो, त्यांनी तो 2.5 रुपयाच्या नोकरीपासून ते राज्याच्या मुख्यमंत्रीपर्यंतचा जो प्रवास, मी बोललो त्यांनी कसं केलं किंवा स्वर्गीय बाळासाहेबांनी कसं केलं असेल, त्यांचाही प्रवास कुठून ते कुठपर्यंत. म्हणजे ही सगळी मोठी मंडळी तो प्रवास संघर्षाचा करू शकतात, तर मी प्रयत्न करतो. जर मला हे सगळं देवानी आयतं दिलं आणि मला काय सांगायला काय लहान वाटत नाही त्याच्यात. अनेक लोकांना सहज मिळत पण नाही जे मला सहज मिळालं, पण ते सगळं सहज मिळाल्यानंतर जर मी हरून बसलो, काहीतरी वेगळं करायला लागलो, आणि ही सगळी मिळाली ना पदं साहेब, ह्या मातीमुळे मिळाली मोठ्या साहेबांना. बोललो या मातीने एवढी पदं साहेबांना दिली, आपण कधीतरी परतफेड केलं पाहिजे. मला काहीतरी मिळावं म्हणून नाही, मला लाल दिवा मिळावा म्हणून नाही. लाल दिवाची शर्यतच कधी नव्हती. मला शाळेत सोडायला पण लाल दिवा होता. मला लाल दिव्याचा कधीच तो रस नाही किंवा तसा काही मला मोठं वाटत नाही. मला एक करायचं ना काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी जे कोण करू शकलं नाही. म्हणजे डेव्हलपमेंटचा अँगल पण असा करायचा की 21व्या शतकात आपण राहतो, आपण परदेशात शिकायला जातो, आपण परदेशात फिरायला जातो, तर ते जसे जगतात तसा माझा ग्रामीण भागातला, माझ्या मालवण शहरातला, माझ्या सिंधुदुर्गातला, माझ्या रत्नागिरीतला ही लोक जगली पाहिजे. तसं एक काहीतरी आपल्याकडून तसं घडलं पाहिजे, नाही तर माझा राजकारणामध्ये उपयोग काय? असे अनेक राजकारणी येतात जातात, त्यांना काही जास्त हे नाही. पण हा 10 वर्षाच्या पॅचमध्ये मला संघर्ष खरा शिकला, म्हणजे मला माहिती पडला.
माणसं कळली?
माणसं खूप कळली, माणसं जास्त कळली. म्हणजे ते म्हणतात ना कधी कधी पुस्तकांपेक्षा माणसांमध्ये जास्त लिहिलेलं असतं. तर ते हल्ली मी किती शिकलो मला माहित नाही माणसांना बघून, पण माणसं मी बदलताना बघितली, बदललेली माणसं परत फिरताना बघितली, फिरलेली माणसं परत येताना बघितली. पण त्यांना आपण दाखवू शकत नाही, आपण त्या क्षेत्रात आहोत.
म्हणून नमस्कार करून हसून पुढे निघायचं असतं, कारण का काम महत्वाचं असतं. आणि जेव्हा आपण काही मिळवतो ना साहेब, तेव्हा ऑटोमॅटिकली लोक येत असतात. मी जे बघितलं, माझ्या घरात अनेक पदं आली, <clears throat> केंद्रीय मंत्रीपद आलं, मुख्यमंत्रीपद आलं. जी माणसं पदांच्या वेळेला दिसतात ती इतर वेळेला दिसत नाही.
हे खरंय?
100% खरं आहे. सगळीच नाही म्हणत आहे मी, बरीच, मी टक्केवारी पण तुम्हाला सांगू शकत नाही, बरीच. म्हणजे अरे हा होता ना, हल्ली दिसत नाही, मग परत कधी ते पद मिळालं कुठलं तसंच, मग ते अरे हा तेव्हा आला होता. हे सगळं जे काय आहे ना, हे साहेब मला माहित नाही हे ह्युमन नेचर आहे की नाही, <clears throat> पण गडकरी साहेबांचं एक भाषण मी एक कुठेतरी ऐकलं होतं आणि गडकरी साहेबांनी भाषणामध्ये म्हटलं होतं की मी आज ज्या पदावर आहे ना म्हणून मला बोलवलं जातं. आणि ते कुठेतरी माझ्या मनामध्ये आणि माझ्या डोक्यामध्ये ते फिट झालं की निलेश, तुझी किंमत तेवढीच जेवढी तू जे काय कमवलं, जे मिळवलंस, कमवल्यापेक्षा जे मिळवलंस त्याच्यावरच लोक तुला जवळ घेणार किंवा लांब फेकणार. म्हणून साहेब ही 10 वर्ष कठीण गेली असली तरी ह्या 10 वर्षामुळे निलेश राणे म्हणून जे मला अनेक गोष्टी ज्या कळल्या नसत्या ते मला ह्या 10 वर्षामध्ये कळल्या आणि त्या गोष्टीसाठी मी नशीबवान आहे की मला हे सगळं बघायला मिळालं.
तुम्ही या सगळ्या फेजमध्ये विकासाबद्दल बोललात. बघा, कोकणी माणूस आहे ना, याच्याबद्दलच्या अनेक वदंता आहेत की तो विकासाला नेहमी खीळ घालतो, त्याला मोठं काही करायला गेलं की तो दुसऱ्यांचे पाय खेचतो, तो खेकड्यासारखा वागतो, असं सगळं बोललं जातं. तुम्ही आत्ता ग्रासरूटवर काम केलं, तुमचे वडील राज्याचे मुख्यमंत्री होते, विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी केलेली भाषणं आजही विधानसभेच्या लायब्ररीमध्ये संदर्भासाठी वापरली जातात. आणि त्यांचा एक चांगला विरोधी पक्षनेता आणि तितकंच राज्याचा एक चांगला मुख्यमंत्री, त्यांना जे काय 8-9 महिन्याचा काळ मिळाला त्यामध्ये आपल्याला बघायला मिळालं. हे दोन्ही ठिकाणी पदांना न्याय देण्याचं काम राणे साहेबांनी केलं. तुम्हाला नेमकं खासदार म्हणून न्याय देता आला की विरोधक म्हणून न्याय देता आला, जेव्हा तुम्ही स्वतःचा अनालिसिस करता तेव्हा?
<clears throat> नाही साहेब, तसं अनालिसिस करण्यापेक्षा पॉलिटिकल will तुमची काय आहे, इच्छाशक्ती, की मला नोकऱ्या कोणासाठी आणायच्या आहेत आणि त्या कुठल्या दर्जाच्या आणायच्या आहेत. आपल्याला काही स्टुलावरच्या नोकऱ्या आणायच्या आहेत किंवा काही स्टँडर्ड असलं पाहिजे त्याला. प्रकल्प म्हणजे जर पर्यावरणाला जर हानी करणार नसतील तर यायला काही हरकत नाही. आपला साहेब मी नेहमी म्हणतो, शेती, मासेमारी हा प्लॅन ए आहे, कोकणाला प्लॅन बी कुठे आहे?
तर त्याच्यासाठी काहीतरी प्रकल्प आणले पाहिजे. आता अनेक तुम्ही ग्रामीण भागामध्ये बघाल, आता मुलं, तरुण मुलं ही शेतात उतरायला मागत नाही.
खरंय.
<clears throat> आपण कोकणातले आहात, आपल्याला माहिती असेल, आता जरी लग्न करायचं असेल तरी मुलाला नोकरी काय आहे हे अगोदर विचारलं जातं. म्हणजे तो शेतकरी आहे त्याच्यावरती आता समाधान मुलीकडचे आता समजून घ्यायला ते तयार नाहीत, नोकरी पाहिजे. ह्या व्यवस्थेमध्ये पॉलिटिकल will, आता साहेब तुम्हाला लक्षात असेल, जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प जेव्हा येणार होता, साहेब पालकमंत्री सिंधुदुर्ग, संपर्क मंत्री रत्नागिरी, मी खासदार रत्नागिरी सिंधुदुर्ग, सगळं प्रशासन, सगळं काँग्रेसची सत्ता, आम्ही काँग्रेस म्हणून. जैतापूर प्रकल्प जर पर्यावरणाला जर काही नुकसान नसेल तर आपण आणला पाहिजे. सेस्मिक झोन आपण 3 मध्ये आहोत, जपान सारखा जो सेस्मिक 5 मध्ये आहे तिथेही अणुऊर्जा प्रकल्प होतो. जिथे माझा जन्म झाला चेंबूरमध्ये, तोही सेस्मिक 3 मध्ये आहे, तिकडेही न्यूक्लिअर पॉवर प्लांट आहे, BRC आणि तो सगळा परिसर. मग इकडे आला जो सेस्मिक 3 मध्ये आहे असं काय, आणि मुंबई पण सेस्मिक 3 मध्ये आहे. तर आम्ही कन्व्हिन्स करत होतो, पण एक वातावरण तयार झालं. मला फार सोपं होतं सांगणं की चला नको प्रकल्प. साहेब मी कदाचित ती निवडणूक काढली असती, फार मोठ्या फरकाने माझा पराभव झाला नव्हता, पण तरी आम्ही ठरवलं नाही, जर काय करायचं, आम्ही राजकारणात कशासाठी तर काहीतरी द्यायला आलो. नाहीतर साहेब आता जसं करतात, अंगाशी आलं तर आम्ही नको, आम्हाला नको, तसं तेव्हाही सांगणं सोपं होतं. पण तेव्हा साहेबांनी सांगितलं नाही, हा कुठल्या विषयात, इथे मुलाबाळांना नोकऱ्यांचा विषय, एक छोटं शहर उभं राहील, चेन ट्रान्सपोर्ट, चेन बिझनेस, सगळ्या चेन एम्प्लॉयमेंट सुरू होईल. हे सगळं करत असताना आम्हाला लक्षात आलं की लोकांना भडकवलं जातं, नको त्या गोष्टी सांगण्यात येतात. ग्रामीण भागातल्या महिला असतील, पुरुष असतील, ते बिचारे एकदम भाबडे आहेत, एकदम साधे आहेत, त्यांना हे सगळे आतमधले गनिमी कावे छक्के पंजे कळत नाही.
छक्के पंजे.
आम्ही त्या त्या विषयाला बळी पडलो, पराभव झाला. परत 2019ला रिफायनरीचा प्रकल्प आला, परत आम्ही ती सुरुवात केली. हे सगळं करता करताना साहेब तुम्ही जसं म्हटलात की सोपं कुठलं आहे, खासदार की ऑपोजिशन, सोपं काहीच नसतं साहेब. हल्ली आजच्या तारखेमध्ये सोपं काहीच नाही. तुम्हाला खासदार मधून पण तुमचा रिपोर्ट कार्ड असतो, एक विरोधी नेता किंवा कार्यकर्ता म्हणून पण तुमचा एक रिपोर्ट कार्ड असतो. लोक 5 वर्ष सगळं बघत असतात, म्हणूनच कोणतरी पडत असतो आणि कोणतरी जिंकत असतो. ते बरोबर बघत असतात, निलेश राणे 10 वर्ष काय करतो, तो ह्या या विषयामध्ये काय. लोकांनी साहेब अगोदरच मन बनवलेलं असतं. आपल्याला वाटतं की नाही लोक शेवटच्या क्षणाला निर्णय घेतात, असं नसतं. त्यांनी ठरवलेलं असतं की हा बघ हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे. आणि लोकसभेमध्ये जेव्हा मी 5 वर्ष मला जे काही काम करायची संधी मिळाली, मला असं वाटलं की जेवढं ते कठीण होतं ना तेवढंच हेही कठीण आहे. सोपं राजकारणामध्ये आता काहीच राहिलं नाही, कारण का लोकसभेमध्ये पण लोकसभेचा तुम्ही मेंबर जरी असलात, खासदार असलात, तरी लोक तुमच्याकडून नगरसेवक कॅटेगरीची पण कामं अपेक्षित ठेवतात.